नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉग्समध्ये. आणि आज मी बनवणार आहे ताकापासून मठ्ठा. हा बघा, छान मस्त घरगुती ताक आहे. खाली ज्या काकू राहतात त्यांनी आणून दिला आहे. हा 1.5 ते 2 लिटर ताक आहे, याच्यापासून बनवणार आहे मठ्ठा. आणि आता एकतर हिवाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये काही ठेवलेलं नाही. याला 2च ग्लास बनवायचे आहे. ज्यांना कफाचे त्रास आहे, वाताचे त्रास आहे त्यांनी ताक घेऊ नये. कारण ज्यांना पोटाचे त्रास होतात त्यांच्यासाठी हा चांगला असतो. थंडीमध्ये सुद्धा घ्यायला काही हरकत नाही. तर याच्यासाठी मला लागणार आहे हा जिरे पावडर आहे. जिऱ्याची व्यवस्थित भाजून घेतला आणि मग त्याला बारीक पावडर केले. 2 हिरवी मिरची, हिरवा सांबार, मीठ आणि साखर. तर सर्वात आधी मिरची बारीक चिरून घेते, एकदम बारीक चिरते, पेस्ट नाही बनवायची आहे याची. पेस्ट बनवून टाकलं तरी पण व्यवस्थित होतो वगैरे, पण मी सहसा चिरूनच टाकते. बघा, एकदम असं बारीक बारीक तुकडे करून, म्हणजे थोडासा याच्यात तिखटपणा येतो. आणि याच्यामध्ये ओवा पण टाकता येतो आपल्याला, जिरा पण व्यवस्थित छान होतो, पाचनशक्ती सुधारते. त्याच्यामुळे मठ्ठा घेतला ना तर पोटाच्या विकारांसाठी चांगला असतो. बारीक मिरची तिखट आहे त्याच्यामुळे 2च मिरची टाकते. असं बारीक चिरून टाकायचे. त्याच्यानंतर जिरा पावडर टाकते याच्यामध्ये. जिऱ्याची चव छान येते, भाजलेला जिरा आहे तर. चवीनुसार आपल्याला साखर टाकायची, थोडं जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त, त्यामुळे आंबट गोड चव छान लागते. मीठ त्याला व्यवस्थित मिक्स करते. असा कलर यायला हवा. जिरा पावडर वगैरे टाकलेला आहे तर हा बघा आपलं ताक एकदम पांढऱ्या कलरचे आहे. आणि आता जिरा वगैरे टाकलं तर याचा कलरसुद्धा चेंज झाला. याला व्यवस्थित मिक्स करते. अगदी 5 मिनिटात बनते, वेळ नाही लागत. साखर पण लवकर विरघळली. बारीक दाण्याची साखर असली तर पटकनच विरघळते आणखी. आता टाकते याच्यामध्ये सांबार.
हा झाला आपला मठ्ठा तयार. ग्लासमध्ये काढून घेते. मला तर खूप आवडतो. उन्हाळ्यात तर रोज घेतला तरी चांगलाच, कारण गरमीमध्ये थंडी वस्तू छान होते घ्यायला. उरलेला बरोबर 2 ग्लास बनलं आपलं. वरून सांबार टाकते, हलकासा जिरा. गार्निशिंगसाठी याला तुम्ही याच्यामध्ये पुदिन्याची पानं पण आपण टाकू शकतो. छान मस्त. साखर आहे जी की विरघळलेली नाही आहे, ती पण टाकते म्हणजे याच्यात विरघळेल. आता आपला मठ्ठा तयार आहे. आता टेस्ट करून सांगते कसं बनलं ते. मस्त छान थंड थंड, तिखट, आंबट, गोड, मस्त टेस्ट आहे. छान. नक्की बनवा छान घरगुती ताकापासून मठ्ठा.